नमस्कार, Manisha's Talkमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण ऐकत आहोत कथासंग्रह अनाहत, लेखिका देवकी वळवडे, वाचक मनीषा ससनकर. चला तर मग आजच्या नवीन कथेला सुरुवात करूया. कथेचं नाव आहे सावट. वाह, काय रुबाब आहे. ए, उगीच चेष्टा करू नकोस हं माझी. अरे चेष्टा नाही, खरंच रुबाबदार दिसतोस आहेस तू, एकदम किलिंग. स्टेशनवरच्या सगळ्या बायका तुझ्यावर मरणार आणि मला प्रॉब्लेम. ए बाई, चेष्टा नंतर कर, जरा माझा बेल्ट दे आणि रँक बॅचेस दे. आणि ती नेम प्लेट कुठे आहे माझी? सगळं तिथे टेबलवर ठेवलं आहे बघ. मग जरा लावून नाही का ठेवायचं युनिफॉर्मला? अहो तेच लावत होते, तेवढ्यात बाहेर कुणीतरी भेटायला आलं होतं म्हणून पाहायला गेले होते. चल चल चटकन लाव, आज पहिलाच दिवस आहे, उशीर करून चालणार नाही. सौ कुलकर्णी हसतात आणि भराभर युनिफॉर्म लावू लागतात. एअर कमोडर कुलकर्णी नुकतेच या एअरफोर्स स्टेशनवर प्रमोशनवर आलेले. हे एक मोठं एअरफोर्स स्टेशन, देशातील नामांकित ठिकाण. इथं प्रमोशनही अगदी निवडक लोकांचं होत असते. त्यांच्या हाताखाली अनेक ऑफिसर्स, एअरमेन, सिव्हिलियन सगळे मिळून 5-6 हजारांच्या वरच. त्यांना सगळ्यांना सांभाळून घेऊन काम करणं सोपं नसतं. आज पहिलाच दिवस. जुन्या अधिकाऱ्याकडून अधिकार ताब्यात घ्यायचे, नंतर परेड, जुन्याची पाठवणी, नव्याचं स्वागत असे ओळीने शिस्तीने कार्यक्रम होणार. सगळं कळेपर्यंत काही काळ लागणारच. त्यामुळेच एअर कमोडर कुलकर्णी अत्यंत सावधगिरीने सगळं पाहत होते. हाताखालच्या अधिकाऱ्यांकडून 1-2 दिवसात थोडीफार माहितीही त्यांना मिळवली होती. तेथील लोकांनीही त्यांची माहिती कळली होतीच. एक नामांकित, एक उच्च विद्याविभूषित अधिकारी येथे येत आहे हे लोकांनी ऐकलं होतं. त्यामुळे त्यांनाही नवीन AOC म्हणजे एअर ऑफिसर कमांडिंग यांना पाहण्याची, ऐकण्याची सुद्धा उत्सुकता होतीच. कुलकर्णी तयार झाले. सौ कुलकर्णींनी त्यांना शुभेच्छा दिल्या. टेबलावर ठेवलेल्या बर्फीचा तुकडाही त्यांच्या हातावर ठेवला. बाहेर लाल दिव्यांची काळी गाडी हजर होती. ड्रायव्हरही हजर होताच. साहेबांना पाहताच त्याने आधी जबरदस्त सॅल्यूट ठोकला आणि गाडीचं दार उघडून अदबीने उभा राहिला. AOC Kulkarni मागच्या सीटवर स्थानापन्न झाले आणि गाडी नजरेआड झाली.
तिकडे त्यांच्या स्वागताची जोरदार तयारी सुरू झाली आणि इकडे आता सौ. कुलकर्णी आपल्या तयारीला लागल्या. आज त्यांचंही भव्य स्वागत होतं. त्या आता एअरफोर्स वाईव्ज वेल्फेअर असोसिएशन उर्फ अफवा AFWWA या संस्थेच्या अध्यक्ष झालेल्या त्या असतात. त्यांच्यासाठीही एका हॉलमध्ये जंगी तयारी चाललेली असते. तेथील सर्व बायकांनाही आपल्या नव्या मॅडमना भेटायचं असतं. कार्यक्रमाला जाण्यापूर्वी अफवा सेक्रेटरी त्यांना न्यायला येते. 10:25ला गाडी येते. 10:30ला त्या हॉलवर पोहोचतात. टाळ्यांच्या प्रचंड कडकडाटात त्यांचं स्वागत होतं. नंतर बायकांनी तयार केलेला विविध गुणदर्शन कार्यक्रम सुरू होतो. खूप हौसेनं त्यांनी तो तयार केलेला असतो. नंतर सौ. कुलकर्णी छोटंसं भाषण करतात. या वर्षात सुरू करण्याचे विविध कार्यक्रम वगैरेबद्दल बोलतात. सर्व बायकांनी आपापल्या परीने अफवासाठी काही काम करण्याचं आवाहन करतात. कार्यक्रम संपतो. चहापाणी होतं आणि प्रसन्न मनाने सगळी मंडळी घरी परततात. दुपारी जेवताना कुलकर्णी पतीपत्नी झालेल्या एकंदर कार्यक्रमाची चर्चा करतात. दोघंही प्रसन्न असतात. आता सर्व अधिकाऱ्यांकडे त्यांना जेवणाची आमंत्रणं येऊ लागतात. संपूर्ण वेळ लोकांच्या सान्निध्यातच जातो. जेवणंही साधीसुधी नसतात. हॉटेलातील जेवणाप्रमाणे उत्तम स्वादाचं, टेबलावर सुरेख पद्धतीने सजवलेलं असं. कपाटातले भारीपैकी डिनर सेट बाहेर निघालेले असतात. झकपक दिसणारे हॉल, फर्निचरवर विणलेल्या वस्तूंनी केलेले सजावट यामुळे प्रत्येक घरी एक वेगळंच वातावरण असतं. हळूहळू एकमेकांना जाणून घेण्याचा प्रयत्न होत बस्तान बसू लागतं. स्टेशनवर नवी कामं, नव्या सुधारणा होऊ लागतात. दोघंही पतीपत्नी सगळ्यांना समजून घेत, सगळ्यांच्या अडचणी दूर करण्याचा प्रयत्न करत, सगळ्यांशी मिळून मिसळून वागत. परिणामी लोकही मनापासून काम करू लागले. स्टेशनचं नाव होऊ लागलं. शहरातील वर्तमानपत्रात अधिकाऱ्यांचं नाव झळकू लागलं. त्यांच्या कामाची सर्वत्र प्रशंसा होऊ लागली. शहरातील प्रतिष्ठित मंडळींमध्येही त्यांचं नाव गाजू लागलं. बाहेरच्या कार्यक्रमांनाही त्यांना अध्यक्षपदाचं आमंत्रण येऊ लागलं. सौ. कुलकर्णींनीही अफवा संस्थेत अनेक सोयी केल्या. स्त्रिया व मुलांसाठी टायपिंग, शॉर्टहँड, टेलरिंग, कम्प्युटरसारखे वर्ग, इतर हौशी छंद शिकवणारे वर्ग सुरू केले. गरजू मुलांना आवश्यक वस्तू वगैरे मिळण्याची सोय केली. स्वस्त किमतीची दुकाने उघडली. अनेक बायका तेथे काम करू लागल्या. बायकांच्या इतर अडचणी समजून घेण्याकरिता त्या त्यांना भेटीही देऊ लागल्या. त्यांच्या अडचणींचे निवारण करू लागल्या.
सगळं काम उत्तम व्यवस्थित रीतीनं चालल्यामुळे दोघंही तृप्त होते. सतत नवनवीन सुधारणांचा, सोयींचा विचार ते करत होते. संपूर्ण स्टेशनवर एक प्रसन्न वातावरण तयार झालं होतं. लोक मनापासून काम करत होते. लोक प्रसन्न असले की कामाची गुणवत्ता देखील वाढते. घरात दुःखी, अतृप्त असलेला माणूस कामात नीट लक्ष घालू शकत नाही. तो सतत घरच्या अडचणींचाच विचार करीत राहतो. नेमकं हेच एअर कमोडर कुलकर्णी आणि त्यांच्या पत्नीनं हेरलं होतं. दोघंही आता निवांत होते. आपापली कामं उत्तम रीतीनं पाहत होते. आणि नेमकं हेच दैवाला पाहवत नव्हतं. परिणामी तिथं एकदम खळबळ माजली. राहू केतूंच्या राज्यात खलबतं सुरू झाली. एका रात्री टीव्हीवर चांगला कार्यक्रम चालू होता. दोघं पाहत होते. 12च्या सुमारास कार्यक्रम संपला. संपल्यावर कुलकर्ण्यांना आठवण झाली. सकाळी मीटिंग आहे, लवकर जायचं आहे. सौ कुलकर्णींनी गजर लावला आणि दोघंही निद्राधीन झाले. जेमतेम अर्धा तास झाला असेल नसेल तोच फोन खणखणू लागला. इतक्या रात्री फोन म्हणजे तसंच काहीतरी कारण असणार. कुलकर्णी खडबडून उठले आणि फोन उचलला. जसं जसं ते ऐकत होते तसा त्यांचा चेहरा बदलत होता. चिंताग्रस्त होत होता. सौ कुलकर्णी पाहतच होत्या. फोन ठेवताच त्यांनी विचारलं, काय झालं? कुलकर्णी आपल्या विचारात गुंग होते. परत प्रश्न आला तेव्हा, सगळी गडबड करून ठेवली आहे. एअरफोर्स स्टेशनच्या बाहेर दंगल उसळलेली आहे. पण त्यात इथे फोन यायचं कारण? आपले एअरफोर्सचे लोक त्यात आहेत. बाप रे, आता काय पुढे? कुलकर्णी पटकन तयार झाले. हातात एक काठी घेतली. सौ कुलकर्णींनीही एक त्यांना टॉर्च बरोबर दिला. म्हणाल्या, सांभाळून जा हं. एकटं जाण्यापेक्षा बरोबर कोणाला तरी घेतलं तर बरं होईल. त्यांचं एकटं जाणं पत्नीला ठीक वाटेना. गार्ड रूममधून लोक बरोबर येतील, तू काळजी करू नकोस, म्हणत कुलकर्णी गाडी घेऊन निघाले. एअरफोर्स स्टेशनच्या बाहेर खूप मोठी झोपडपट्टी होती. परवानगी नसतानाही लोकांनी तिथं झोपड्या बांधल्या होत्या. अनेक तक्रारी करून वारंवार सांगून देखील राज्य सरकार त्या बाबतीत काही करत नव्हतं. एअरफोर्स स्टेशनला खरं तर मोठा धोकाच होता. अनेक तऱ्हेचे लोक तिथे राहत होते. त्यात एखाद दुसरा गुप्तहेर, अतिरेकी वगैरे असण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. एअरफोर्स स्टेशनवर आज सगळी उत्तम व्यवस्था करणारे एअर कमोडोर कुलकर्णी याबाबतीत मात्र काही करू शकत नव्हते. त्यांनी अनेक वेळा राज्यपालांची, मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन याबाबतीत त्यांच्या कानावर घातलंही होतं. पण पोकळ आश्वासनाखेरीज तेथून काहीही मिळत नव्हतं. याबाबतीत एक इंटरव्ह्यूही स्थानिक वर्तमानपत्रातील एका बातमीदाराने घेतला होता. वर्तमानपत्रात बातमी छापून आली होती. पण त्यापुढे मात्र काहीही होत नव्हतं.
त्याच झोपडपट्टीत रात्री दंगा उसळला होता. काही ठिकाणी आगी लागल्या होत्या. सगळी झोपडपट्टी रस्त्यावर आली होती. आरडा ओरडा, गोंधळ, दंगा, हाणामारी सर्व प्रकार चालू होता. एअरफोर्सच्या विरुद्ध घोषणा दिल्या जात होत्या. एअरमेनवर मारा चालू होता. पण ते मात्र स्वस्थ उभे नव्हते. पण मात्र काही करत नव्हते. त्याच झोपडपट्टीत अनेक राजकीय पक्षांची कार्यालये होती. तिथे मंडळी जमली होती. झोपडपट्टीतील त्यांच्या पुढाऱ्यांबरोबर काहीतरी चर्चा वादावादीही चालू होती. AOC Kulkarni main गेटपाशी पोहोचले तेव्हा तेथील गार्डन सिक्युरिटी ऑफिसरनं त्यांना एकंदर परिस्थितीची सर्व कल्पना दिली. एअरफोर्सच्या एका एअरमननं तिथल्या एका बाईची छेड काढली होती आणि त्यावरून हा दंगा उसळला होता असं झोपडपट्टीवासियांचं म्हणणं होतं. त्यांच्या मदतीला आतील इतर एअरमन गेले होते. त्यांना पाहून झोपडपट्टीवाले चेकाळले होते. त्यांच्यावर दगडफेक करीत होते. गावातील पोलीसही आता तिथं पोहोचले होते. परिस्थिती काबूत आणण्याचा प्रयत्न करीत होते. पण झोपडपट्टीवाले चेकाळलेच होते. ऐकायला तयारच नव्हते. सगळी बातमी कळताच AOC Kulkarni दोघांना बरोबर घेऊन त्या स्थळी निघाले. लाल दिव्याची गाडी पाहताच बाहेर क्षणभर शांतता पसरली. पण तेवढ्यापुरतीच. पुन्हा गोंधळ सुरू झाला. गाडी पुढे जाणे अशक्य झाले. काही लोक गाडी अडवण्याचा प्रयत्न करू लागले. गार्डांना सांगितलं, साहब अभी आगे नहीं जाना, वहाँ खतरा है. नहीं, जाना तो पड़ेगा. साहब आप यहीं रुकिए, हम उन लोगों को पकड़कर गार्ड रूम ले आते हैं. त्यांनी कुलकर्णींना पुढे जाऊच दिलं नाही. त्यांना परत मेन गेटच्या आत गार्डरूममध्ये घेऊन आले. आपल्या अधिकाऱ्याला, साहेबांना धक्का लागता कामा नये ही भावना तिथं होती. थोड्याच वेळात एअरफोर्सची सगळी माणसं एक दोन झोपडपट्ट्यातील अशा सगळ्यांना सिक्युरिटी गार्ड पकडून घेऊन आत आले. त्यांच्याकडून कळलं, एका एअरमननं एका बाईची छेड काढली होती. त्यामुळे झोपडपट्टीतली त्यातील लोकांनी त्याला मारहाण सुरू केली. त्याच्याबरोबर असणाऱ्या दुसऱ्या एअरमननं एअरफोर्स स्टेशनवर येऊन ही बातमी इतरांना दिली. बातमी कळताच आपल्या मित्राच्या मदतीला इतर एअरमॅन धावून गेले. तेथे जाऊन त्यांनी काही दुकानांची नासधूस केली. या सगळ्यात दंगल भडकली होती. झोपडपट्टीवाल्यांचं म्हणणं होतं, एअरमॅननी आगी लावल्या. एअरमनच्या म्हणण्याप्रमाणे तेथील लोकांनीच आगी लावल्या. परस्परांवर आरोप चालू होते. AOC Kulkarni दोघांचंही म्हणणं शांतपणे ऐकून घेत होते. पण त्यांच्या डोक्यात एक विचार वारंवार येत होता. इतक्या रात्री परवानगी नसताना एअरमन बाहेर गेलेच कसे? इकडे घरात सौ कुलकर्णी वाट पाहत होत्या. तास होऊन गेला तरी नवरा न परतल्यामुळे त्या चिंतेत पडल्या होत्या.
काय झालं ते कळायलाही काही मार्ग नव्हता. त्या सारख्या आतबाहेर करीत होत्या. अधूनमधून दूरवरच्या घोषणा, आरडाओरडा, गोंधळ असे आवाज ऐकू येत होते. गेटपाशी असलेल्या गार्डला विचारलं तर त्याला त्याबद्दल काही कल्पना नव्हती. अधूनमधून गाड्या इकडून तिकडे धावताना दिसत होत्या. रात्रीचे 2 वाजून गेले होते. झोप तर उडालीच होती. घरात एकट्याच, बोलायला कोणीच नव्हतं. विलक्षण अस्वस्थ करणारा प्रसंग होता. बाहेर एकटं जाणंही ठीक नव्हतं. 2:30-2:45च्या सुमारास कुलकर्णी परतले. विलक्षण अस्वस्थता, थोडा राग, विषादाची भावना त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होती. आतापर्यंतच्या सगळ्या कामावर पाणी पडावं अशी स्थिती होती. दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रात बातमी आल्याशिवाय राहणार नाही. बदनामी होणार होती. वरिष्ठ अधिकाऱ्यांना जाब द्यावा लागणार होता. या सगळ्या विचारांनी त्यांच्या डोक्यात थैमान घातलं होतं. <clears throat> नंतर पहाटेपर्यंत DSP, governor यांना फोन होत राहिले. पोलीस आधीच घटनास्थळी पोहोचले होते. ते स्थितीवर तितका कंट्रोल करू शकले नव्हते. एका महिला कॉन्स्टेबलने मात्र बरीच हिंमत केली होती. परिस्थिती चिघळण्यापूर्वी तिने हवेत पिस्तुलाच्या फैरी झाडल्या. तेव्हा कुठे मंडळी पांगली होती. तिची हुशारी, ऐनवेळचा निर्णय वाखाणण्याजोगा होता. तशा परिस्थितीतही लोकांच्या घोषणा चालूच होत्या. उद्या आम्ही एअरफोर्सच्या लोकांना येथून जाऊ देणार नाही. एअरफोर्स मुर्दाबाद, एअरफोर्स मुर्दाबाद. कुलकर्णी चिंतेत होते, कारण इथं बरीचशी मंडळी बाहेरच राहत होती. कॅम्पात आतील बाजूस फारशी घरं नव्हती. त्यामुळे रोज झोपडपट्टीमार्गेच लोक ये जा करीत असत आणि म्हणूनच सकाळच्या आत सगळं नियंत्रणाखाली आणणं आवश्यक होतं. या चिंतेत ते पलंगावर आडवे झाले. जेमतेम तासभर ते दोघं झोपले असतील नसतील, सकाळी फोन सुरू झाले. झोपडपट्टीवाल्यांनी वाटा अडवून धरल्याच्या बातम्या आल्या. समस्त झोपडपट्टी हातात बांबू काठ्या घेऊन रस्त्यावर होती. एअरफोर्सची कामाची वेळ सकाळची असल्यामुळे सगळी मंडळी पहाटे उठूनच तयारीला लागत. 6 ते 6:30पर्यंत काही मंडळी आत येऊ लागली. त्यांनीच खबर आणली होती. इतर येत असलेली मंडळी रस्त्यावर अडकून पडली होती. शेवटी त्यांना घरी परतावं लागलं. मुलांची शाळेची बस देखील तिथून निघू शकली नाही. वर्तमानपत्रांनी तर कहरच केला होता. सगळं एकतर्फी छापलं होतं. एअरफोर्सकडून कोणी समझोता करायला तयारच नाही. झोपडपट्टीतील लोकांचे फार हाल झाले होते. घर आगीच्या भक्ष्यस्थानी पडली.
बायका मुलांना मारहाण झाली वगैरे वगैरे अशा त्या बातम्या. त्यांचा परिणाम शहरातील लोकांच्या भावना एअरफोर्स विरुद्ध भडकण्यातच झाला होता. राजकारणी मंडळी मात्र एकदम जागी झाली होती. निवडणुका जवळ आल्या होत्या. मतं मिळविण्याकरिता, लोकांना सहानुभूती दाखविण्याकरिता मोठी संधी आपोआपच चालून आली होती. या संधीचा फायदा घेऊन अनेक पुढाऱ्यांनी तेथे येऊन भाषणबाजी सुरू केली. लोकांच्या भावना भडकवण्याचं काम सुरू केलं. इकडे कुलकर्णींना दिवसभर वायुसेना मुख्यालय तसेच अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून फोनवर फोन येऊ लागले. हे काय चाललंय? एअरफोर्सचे लोक बाहेर गेलेच कसे? त्यांना कंट्रोल का केलं नाही? ताबडतोब कोर्ट ऑफ एन्क्वायरी ऑर्डर करा. मुख्यालयाकडून कोर्ट ऑफ एन्क्वायरीकरिता काही अधिकाऱ्यांची रवानगी झाली. एअर कमोडोर कुलकर्णींचा द्वेष करणारे त्यात भराभर सामील झाले. कुलकर्णी जसे आपली बुद्धिमत्ता, कौशल्य यासाठी प्रसिद्ध होते, तसेच स्पष्ट वक्तेपणासाठी देखील होते. हा त्यांचा स्पष्ट वक्तेपणा बऱ्याच लोकांना सहन होत नसे. विशेषतः नेहमी हाजी हाजी करणारे, अन्य मार्गाने बॉसला खुश करणारे त्यांच्यासमोर उघडे पडत. ते आता कुलकर्णींची इमेज खराब करण्याचा प्रयत्न करू लागले. कुलकर्णी अर्थातच त्यांना घाबरणार नव्हतेच. आतापर्यंत सगळं व्यवस्थित चाललेलं होतं. ते सगळं बदललं. कुलकर्णी दिवसभर कामात व्यग्र राहू लागले. कोर्ट ऑफ एन्क्वायरीच्या निमित्ताने धावपळ होऊ लागली. त्यांना जेवणाखावण्याचंही भान राहीना. सौ कुलकर्णींनीही चिंतेत काय होतंय काय नाही हे त्यांना कळतच नसे. कुलकर्णींची सगळीकडे धावपळ, कधी गव्हर्नरची भेट, कधी DSPची भेट, कधी बाहेरून येणाऱ्या अधिकाऱ्यांची बडदास्त ठेवावी लागे. कधीकधी पत्ता लागत नसल्यामुळे ते अस्वस्थ होत. आपले एअरमन असं काही करणार नाही याची त्यांना खात्री होती आणि म्हणूनच अचानक हे सगळं कसं काय झालं याचा त्यांना उलगडाच होत नसे. त्यांनी त्या प्रकरणाचा शोध लावण्याचा अधिक कसून प्रयत्न केला आणि अचानक एक दिवस त्यांच्यापुढं सगळं चित्र स्पष्ट होऊ लागलं. जबानी देणाऱ्या लोकांच्या एकूण बोलण्यावरून खरे खोटेपणातून बरंच काही समोर येऊ लागलं. एक दिवस जुनी फाईल पाहताना त्यांच्या नजरेस एक पत्र सापडलं. काही दिवसापूर्वी त्यांनी या झोपडपट्टी संबंधात राज्य सरकारकडे तक्रार केली होती. त्यामुळे उद्भवणाऱ्या सिक्युरिटीचा प्रश्न त्यांच्यापुढे मांडला होता. झोपडपट्टी लागूनच असल्यामुळे अनेक ठिकाणी भिंती फोडून आत येण्याचा चोरवाटा तयार झाल्या होत्या. आतल्या नळावरून गुपचूप पाणी नेलं जात होतं. विजेची चोरटी कनेक्शन्स तयार झाली होती. शिवाय आतील घरांमध्ये चोऱ्यांचं प्रमाणही वाढलं होतं. अशाच ठिकाणाहून कोणी अतिरेकी आत घुसण्याची शक्यताही नाकारता येत नव्हती आणि म्हणून एअरफोर्सच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं ही झोपडपट्टी दूर हलवण्यात यावी याबद्दल पत्र लिहिलं होतं.
यावेळी वर्तमानपत्रात त्यांच्या या तक्रारीबद्दल बातमी छापून आली होती. या सर्वाची परिणती झोपडपट्टीवासियांना आपल्याला इथनं हलवलं जाईल की काय अशी भीती वाटत होती. यातून मार्ग काढण्यासाठीच त्यांची ही खलबतं म्हणजेच प्लॅन सुरू झाले होते. एअरफोर्सचे लोक नेहमीच तेथून जात असत, तेव्हा काही अशक्य नव्हतं. अशा एका संधीची वाट पाहत असणाऱ्यांना त्या रात्री अचानक सगळं जमून गेलं होतं. सगळं आधीच ठरवून ठेवलेलं होतं. तेथे एरवी धंदा करणाऱ्या काही बायकांवर हे काम सोपवलं होतं. त्या रात्री दोन एअरमन परतत असता या बायकांनी आपलं जाळं पसरलं. बायकांनीच आधी कुरापत काढली आणि नंतर आरडाओरडा सुरू केला होता आणि सगळं रामायण घडलं होतं. कोर्ट ऑफ एन्क्वायरीत रोज नवीन नवीन बातम्या पुढे येत होत्या. झोपडपट्टीतील लोकांनी पैसे मिळतील त्या आशेनं रद्दी कचरा जमा करून दुकानांसमोर आगी लावून दिल्या होत्या. पुराव्यात कुठल्याही दुकानातील सामान नष्ट झालेलं नव्हतं. ते आधीच हलवून दुसरीकडे नेऊन ठेवलेलं होतं. मनुष्यहानीही झालेली नव्हती. तोडफोड झालेलं सगळं सामान जुनंच रद्दीत काढलेलं रस्त्यावर फेकून दिलेलंच होतं. सगळ्यात कहर म्हणजे ज्या बायकांनी तक्रार केली त्या आरोपी समोर असूनही त्याला ते ओळखू शकल्या नव्हत्या आणि हळूहळू सत्य बाहेर येऊ लागलं. हे सगळं ठरवूनच केलेलं होतं. फक्त हे सगळं ठरविताना राजकारणी मंडळींनी देशाच्या संरक्षण व्यवस्थेला किती धोका पोहोचतो आहे याचा यत्किंचितही विचार केला नव्हता. लोकांच्या मनात देशाचं संरक्षण करणाऱ्या लोकांविरुद्ध अशा तऱ्हेच्या अफवा उठवणं किती हानिकारक होतं हेही समजून घेतलं नव्हतं. सगळी बाजू समजून घेत कोर्ट ऑफ एन्क्वायरी करीत असलेल्या अधिकाऱ्यांनी एकमतानं ठरवलं की यात एअरफोर्सचा काहीही दोष नाही. पर्यायानं कमोडर कुलकर्णींनीही त्यांनाही पूर्ण निर्दोष ठरणार होते. अन्यथा सगळी जबाबदारी त्यांच्या शिरावरच होती. सगळ्यांचं अपयश त्यांच्याच माथी येणार होतं. निर्णय ऐकून कुलकर्णी पतीपत्नींनी सुटकेचा सुस्वारा सोडला. पण हे इतकं सहज विरोधी पक्षाला कसं पटणार होतं? निर्णय मुख्यालयात पोहोचला आणि विरोधी पक्षात एकच खळबळ माजली. आतापर्यंत त्यांची अपेक्षा आता कुलकर्णी काही यातून सुटत नाही, त्यांची आता या जागेवरून पालखी निघणार, चंबू गबाळं आवरावं लागणार अशा वदंताही त्यांनी सोडून दिल्या होत्या. मग कोणाच्या तरी सुपीक डोक्यातून शक्कल निघाली. कुलकर्णींनी मंडळींना आपल्या बाजूला सामावून घेतलं असणार, सगळ्यांची तोंडं बंद केली असणार, नाहीतर इतक्या सहज ते यातून सुटतीलच कसे?
झालं. पुन्हा खलबतं झाली आणि दुसरी कमिटी पाठवली गेली. काहीही करून कुलकर्णींवर ठपका आणायचा याची समज देऊनच. कुलकर्णी पुन्हा चिंतेत पडले. पण याची कमिटीचं त्यांनी तितक्याच उत्तमपणे स्वागत केलं. होतं ते सत्यच समोर ठेवलं. मुख्यालयात बातम्या पसरल्या होत्या, त्या सगळ्यांना कळल्या. कुलकर्णींचे हितचिंतकही होतेच. त्यांच्या कानावर जाताच त्यांनी कुलकर्णींशी संपर्क साधून सगळी माहिती काढून घेतली. कुलकर्णींनी जे कमिटीला सांगितलं तेच त्यांनाही सांगितलं. हितचिंतक मंडळींनी आता कुलकर्णीच्या बाबतीत विचार करू लागली. काहींना तेथे परस्पर जाऊन खरी हकीकतही सांगून घेतली. मधल्या काळात कुलकर्णींनी आणखी एक काम केलं. झोपडपट्टीतील काही पुढाऱ्यांना बोलावून त्यांच्याशी बोलणी केली. त्यात त्यांनी पुढाऱ्यांना समजावलं देखील. शिवाय परिस्थितीची स्पष्ट कल्पना दिली. मंडळींनो, जे काही झालं त्याबद्दल मलाही वाईट वाटतंय. त्या दृष्टीनं आम्ही चौकशी करीत आहोतच. गुन्हेगारानं खरंच तसं केलं असेल तर त्याला योग्य ती शिक्षा दिली जाईल. तुमची बाजू मी समजून घेतली आहे. तसंच तुम्हीही दुसरी बाजू ऐकून घ्या. मला असं कळलं आहे की सगळं ठरवून केलेलं आहे. काही लोकांनी तुम्हाला भरीस घातलेलं आहे. पण तुम्ही देशाच्या दृष्टीनं विचार करा. तुम्ही आम्ही एकच आहोत. एकाच देशाचे नागरिक आहोत. तुम्हा सर्वांच्या रक्षणासाठी आम्ही आहोत. आपणच आपसात भांडायला लागलो तर काय फायदा? तुम्हाला जी माणसं भरीस घालत आहेत ती केवळ तुमची मतं मिळविण्याकरिता. निवडणुका जवळ आल्या होत्या. एकदा त्यांचं काम झालं की ते इकडे फिरकणार देखील नाहीत. ज्या बाईची छेड काढली गेली तिनंही कबूल केलं की हे सगळं नाटक करण्याकरिता तिला पैसे दिले गेले होते. मला सगळं कळून चुकलेलं आहे. काही दिवसापूर्वी मी दिलेल्या तक्रारीबाबत पेपरमध्ये छापून आलं होतं आणि तेव्हापासूनच ही सगळी तयारी चालली होती हे मला समजलं आहे. जसे जसे कुलकर्णी बोलत होते तसे तसे लोकांचे चेहरे बदलत होते. त्यांच्या चेहऱ्यावर अपराधीपणाची भावना स्पष्ट दिसू लागली होती. कुलकर्णी बोलत होते. मी तुम्हाला सर्व परिस्थितीची स्पष्ट कल्पना दिली आहे. तुम्ही विचार करा. आतापर्यंत किती लोकांनी दिलेली आश्वासनं पाळली आहेत याचाही विचार करा. मी काय आज येथे आहे, उद्या नसेल. या सगळ्या गोंधळामुळे कदाचित लवकरही जावं लागेल. पण आज तुम्ही जे काही करत आहात त्याचा विचार करा. मी राज्य सरकारतर्फे तुमच्या राहण्याची सोय दुसरीकडे करून देण्याचा विचार करीत आहे.
हलवण्याचं कारण असं की आमचे लोक येथून जात येत असतात. मोठमोठी वाहनं जात येत असतात. तुमची मुलं रस्त्यावर खेळत असतात. अपघाताची भीती असते. तसेच उघड्यावर पडलेल्या खाण्यापिण्यामुळे पक्ष्यांची संख्या येथे वाढली आहे, जे विमानांना अपायकारक ठरतात. विमानांचे अपघात होतात, त्यात कोट्यावधी रुपयांचं नुकसानसुद्धा होतं. कधी पायलटच्या जीवावरही उलटतं. एक विमान पुन्हा घ्यायचं म्हणजे पुन्हा कोटींचा खर्च. पायलटचं ट्रेनिंगही खर्चिकच. असा खर्च जर संरक्षण खात्यावरच होत राहिला तर तुमच्या सोयी सरकार कशा करणार? आणि संरक्षण खातं, लष्कर याची आवश्यकता तर आधी असते. कधी कोणता शत्रू मान वर करील सांगता येत नाही. तेव्हा तुम्ही सर्वांनी यावर विचार करा असं माझं म्हणणं आहे. आपसात न भांडताही हे प्रश्न आपण सामंजस्यानं सोडवू शकू. कुलकर्ण्यांचे बोलणे ऐकले मात्र तेथील पुढाऱ्यांच्या पुढे, वस्तीच्या म्होरक्यांपुढे सत्य परिस्थिती उभी राहिली. हे साहेब जे सांगताहेत ते किती सत्य आहे हे त्यांना पूर्णपणे कळून चुकलं. खुद्द त्यांनाही या गोष्टीची इतकी सविस्तर कल्पना नव्हती. कुलकर्ण्यांनी त्यांना सगळी घटना सविस्तर सांगितली. त्यामागे कोण आहेत याचीही पूर्ण कल्पना दिली. जाताना त्यांनी कुलकर्णींना आश्वासन दिलं, साहेब आपण चिंता करू नका, आम्ही हे सगळं निपटून टाकू. इकडे कोर्ट ऑफ इन्क्वायरीची दुसरी कमिटी चौकशी करतच होती, पण त्यांना कुठंही असा काही धागा सापडत नव्हता ज्यायोगे कुलकर्ण्यांवर काही ठपका येऊ शकेल. पण हार मानायची त्यांचीही तयारी नव्हतीच. त्यांचे प्रयत्न चालूच होते. कुलकर्ण्यांनी पत्नीला सांगून ठेवले, वेळ पडलीच तर आपल्याला हे सगळं सोडून जावंही लागेल, तेव्हा तशा तयारीनेच राहत. त्यावर बोलण्यासारखे काही नव्हतेच. सौभाग्यवतींनी मानेनेच होकार दर्शविला. हितचिंतक आणि विरोधी दोघांचे प्रयत्न चालूच होते. रोज कसून तपासणी होत होती. अचानक एके दिवशी झोपडपट्टीवाल्यांनी आपली तक्रार मागे घेतली. मंडळी जबानीला यायचीही बंद झाली. ज्या एअरमॅनवर आरोप होता तोही या स्टेशनवरचा नव्हता. 2-3 दिवसांच्या कामाकरिता तो तिथं आलेला होता. त्याला किरकोळ शिक्षा मिळाली. पण तो या स्टेशनवरच्या कुलकर्ण्यांच्या हाताखाली काम करत नसल्यामुळे कुलकर्णींवर ठपका आणण्यात प्रश्न उद्भवू लागला होता. विचार करून करून डोकं लढवून मंडळी काहीतरी पॉईंट शोधत होती आणि समुद्राच्या तळातून काहीच नाही तर निदान कोरल तरी गवसावं तसं झालं. त्यांना चूक सापडली. थोडा ठपका ठेवण्याइतपत पुरेशी होती. कुलकर्ण्यांचा प्रशासन विभाग उत्तम नाही. त्यांनी आपल्या मंडळींवर नियंत्रण ठेवलं नाही. त्याबद्दल त्यांच्या प्रशासन अधिकाऱ्याला जबाबदार धरण्यात यावं.
इतक्या रात्री इतके सगळे एअरमन बाहेर गेलेच कसे? सिक्युरिटी ऑफिसरनंही आपल्या कामात कुचराई केली तेव्हा त्यालाही तंबी देण्यात यावी. डोंगर पोखरून उंदीर निघावा तसंच झालं होतं. आता कुलकर्ण्यांना तेथून हलवण्याचा प्रश्न नव्हता. सगळ्या स्टेशनवर लोकांना हायसं वाटलं. सगळ्यांनी सुटकेचे सुस्कारे सोडले. कुलकर्ण्यांना हितचिंतकाचे फोन आले. एका वरिष्ठ अधिकाऱ्याचा फोन आला तेव्हा पती-पत्नी व्हरांड्यातच बसलेले होते. सौ. कुलकर्णी पतीच्या चेहऱ्यावरचे बदल निरखीत होत्या. कुलकर्ण्यांनी फोन ठेवला. पत्नीचे हात हातात घेतले आणि तिच्या डोळ्यात खोलवर पाहिलं. एवढ्यात त्यांचं लक्ष आभाळाकडे गेलं. दुपारी दाटून आलेले काळे ढग दूर दूर चालले होते. आकाश निरभ्र लखलखीत होत होतं. ते एकदम म्हणाले, गेलं ते सावट गेलं बघ. आकाश निरभ्र झालंय. हवा छान पडली. तृप्त चेहऱ्यानं त्यांनीही मान डोलावली. तर मित्रांनो, कशी वाटली ही कथा? आवडली ना? अशाच छान छान कथा ऐकण्यासाठी आपल्या Manisha's Talk चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.